नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाचोरा शहरातील एक महत्वाची बातमी घेऊन आलो आहोत. पाचोरा पोलिसांची उत्तम कामगिरी, चोरट्याला अटक, 1,06,000चा मुद्देमाल हस्तगत. 27 जुलै 2025 रोजी दुपारी 12 ते 12:30 वाजता पाचोरा शहरातील वृंदावन पार्क परिसरात राहणाऱ्या अश्विनी राजेश डहाळे यांच्या घरात चोरी झाली. चोरट्यांनी त्यांच्या पर्समधून 1,05,000 किमतीचं सोन्याचं नेकलेस, 11 ग्रामचं वजनाचा, 1500 रोख रक्कम असा एकूण 1,06,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. पोलिसांची तत्परता. पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल होताच 24 तासाच्या आतमध्ये चोराला अटक केली. तपास दरम्यान समजलं की रमेश कुमार श्यामलाल जांगडी हा फिर्यादीच्या घरी फर्निचरचे काम करत होता आणि चोरीनंतर पसार झाला होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांची उत्कृष्ट टीमवर्क. ही कामगिरी पोलीस अधीक्षक महेश्वरी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण आव्हाड आणि पोलीस निरीक्षक राहुल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत पोलीस अधिकारी गजानन देशमुख तसेच पोलीस कर्मचारी संदीप राजपूत, जितेश पाटील, हरीश परदेशी आणि कमलेश राजपूत यांनी मोलाचं भूमिका बजावली. ही कामगिरी पाहता पाचोरा पोलिसावर नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांची हे तत्परता पाऊल निश्चितच कौतुकस्पद आहे. जनतेसाठी महत्वाचे मार्गदर्शन: घरात अनोळखी लोकांना कामाला लावताना त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा. मौल्यवान दागिने आणि रोख रक्कम सुरक्षित ठेवा. शंका आल्यास त्वरित पोलिसांना कळवा. पोलिसांचा सतर्कपणा आणि नागरिकांचा सहकार्य भाव असेल तर गुन्हेगारीवर निश्चितच आळा बसेल. तुमच्या मते अशा चोरीच्या घटना टाळण्यासाठी नागरिकांनी अजून कोणती काळजी घ्यायला हवी? कमेंटमध्ये नक्की कळवा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.